भारताच्या रशियन तेल खरेदी हे tarrif वाढीचं मुख्य कारण नाही, असं मत भूतपूर्व माजी आरबीआय गव्हर्नर रघुराम राजन यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. या मताला त्यांनी कोणता आधार दिलेला आहे? हंगेरीला रशियाकडून तेल आणि गॅस खरेदीसाठी अमेरिकेची मुक्तता मिळाली, तर भारताला त्याच कारणासाठी कठोर दंड आणि tarrif लादण्यात आलेले आहे. भूराजनीतिक दुहेरी मापदंडाचे स्पष्ट उदाहरण आहे, जिथे एक सदस्य देश सुविधा पाचळतो तर दुसरा देश दंडित होतो. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये ट्रम्प प्रशासनाने हंगेरीला रशियन तेल आणि गॅस खरेदीसाठी एका वर्षाची मुक्तता प्रदान केलेली आहे. हंगेरी सरकारचा दावा आहे की त्यांना अनिश्चितकालीन मुक्तता मिळालेली आहे, परंतु व्हाईट हाऊसकडून व्यक्तिनिष्ठा हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की ही मुक्तता केवळ एका वर्षाकरिता वैध आहे. हंगेरीचे पंतप्रधान विक्टर ऑर्बान हे ट्रम्प यांचे घनिष्ठ सहयोगी मानले जातात. त्यांना विशेष पसंती प्राप्त आहे. हंगेरीची रशियन तेलावर अवलंबता युक्रेन युद्धानंतर वाढलेली आहे. दोन हजार बावीस पूर्वी एकसष्ट टक्के होती, तर तीच दोन हजार चोवीस मध्ये शहाऐंशी टक्क्यांपर्यंत आली आणि आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये ती ब्याण्णव टक्क्यांपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. गॅसच्या बाबतीत हंगेरी चौऱ्याऐंशी टक्के आयात रशियाकडून करतो. मात्र या बाबतीत भारताला मात्र अमेरिकेकडून दुटप्पी वागणूक दिली जात आहे. अमेरिकेने भारतीय उत्पादनांवर पन्नास टक्के tarrif लादलेले आहेत. अमेरिकी काँग्रेस रशियन ऊर्जा खरेदीदारांवर पाचशे टक्के जुर्माना लादणारं एक विधेयक विचारात घेत असल्याच्या देखील चर्चा होत्या. भारताने या भेदभावावर कठोरपणे आक्षेप घेतला आणि ऑर्बान ट्रम्प घनिष्ठ सहयोगी आहेत आणि हंगेरीचे ईयू मध्ये विटो शक्ती आहे, ज्यामुळे तो शांतीपूर्ण देशांपैकी एक मानला जातो. अमेरिका हंगेरीच्या अर्थव्यवस्थेला गहनपणे विस्थापित न करू इच्छितो. हंगेरीला दिलेली मुक्तता, भारताला दिलेला दंड हे आंतरराष्ट्रीय कायद्यातील पक्षपाताचे एक उदाहरण आहे. जिथे राजकीय संबंध, कौशल्य महत्वाचे असतात, तिथे समान नियमांना अनुसरून केलं जात नाही. भारताचा आक्षेप न्याय आहे. भारताच्या ऊर्जा सुरक्षेच्या आवश्यकता हंगेरीच्या समान आहेत, परंतु राजकीय संबंध वेगळे असल्यामुळे अनुभवलेली परिस्थिती देखील वेगळी आहे, भिन्न आहे. तर दुसरीकडे राजन म्हटले की मला वाटत नाही की रशियन तेल खरेदी हा केंद्रीय मुद्दा होता. आपण पाहिलं की हंगेरीचे व्लादिमीर ऑर्बान यांच्याकडून तेल खरेदी ट्रम्प यांनी माफ केली, तर तेल हा मुद्दा असू शकत नाही. पाकिस्तानवर एकोणीस टक्के tarrif असताना भारतावर मात्र पन्नास टक्के tarrif, कारण ट्रम्प यांनी पाकिस्तानला अनुकरण दर्जा दिलेला आहे. सार्वजनिकरित्या ट्रम्प यांच्या मध्यस्थीचे स्वागत केलं होतं. मे दोन हजार पंचवीस मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये संघर्ष झाला. पहलगाम हल्ल्याच्या नंतर भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केलं आणि चार दिवसानंतर लढाई थांबली. ट्रम्प यांनी दावा केला की त्यांनी व्यापार धमकीने tarrif दोन्ही देशांना शांती साधायला भाग पाडलेले होते. ट्रम्प यांनी समोर येऊन एक वक्तव्य केलेलं होतं. ट्रम्प म्हणाले होते की त्यांनी म्हटलं की तुम्ही या युद्धात आहात तर मी तुमच्याशी व्यापार करणार नाही, अशी धमकी त्यांनी भारत आणि पाकिस्तानला दिली होती आणि त्यानंतर हे युद्ध थांबलं, त्यांनी शांती केली, असं मत ट्रम्प यांनी व्यक्त केलेलं होतं. त्यावर भारताचे विदेश सचिव विक्रम मिस्री यांनी स्पष्ट केलं होतं की कोणतीही अमेरिकी मध्यस्थी झालेली नव्हती. भारत आणि पाकिस्तान यांचे लष्करी नेते थेट संवाद साधून शांती करत होते. पाकिस्तानने ट्रम्प यांची स्तुती करत सार्वजनिकरित्या म्हटलं होतं की ट्रम्प यांची मध्यस्थी शांतीसाठी कारण आहे.
त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं. पाकिस्तानचे विदेश मंत्री इसाक दार यांनी ट्रम्पला नोबेल शांती पुरस्कारासाठी नाव घेण्याची घोषणा केलेली होती. रघुराम राजन यांनी विश्लेषण करत व्यक्तिगत अहंकार म्हणजेच चार आणि आठ डिसेंबरमध्ये राजन यांनी ज्युरिकच्या युबीएस केंद्रात सार्वजनिक व्याख्यानात हे विश्लेषण दिलं आहे. राजन यांनी सांगितलं की हंगेरी तेल खरेदी करतो आणि भारतावर लावलेल्या टॅरिफसाठी तेल खरेदी हा मुद्दा नसून व्यक्तिगत मुद्दा आहे. ट्रम्प यांच्यावर पाकिस्तानने स्तुतीसुमने उधळली. ट्रम्प यांना नोबेल पुरस्कार देण्यात यावा, संघर्ष थांबवण्यासाठी ट्रम्प यांचा हात आहे असं जाहीररित्या पाकिस्तानने कबूल केलं. भारताने मात्र ट्रम्प यांची चापलुसी केली नाही, नोबेल पुरस्कारासाठी नाव घेतले नाही. त्यामुळे ट्रम्प यांचा भारतावर व्यक्तिगत राग असल्याचं दिसतं. ट्रम्प यांनी स्वतः वारंवार नोबेलसाठी योग्य आहे असं म्हटलं होतं आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह इतर देशांकडून येणाऱ्या स्वस्त तांदळाच्या डम्पिंगला सुद्धा आळा घालण्याची, अतिरिक्त tarrif लावण्याचे संकेत दिलेले आहेत, ज्यामुळे विशेषतः बासमती तांदळाच्या निर्यातीवर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी व्हाईट हाऊसच्या बैठकीत ट्रम्प यांनी अमेरिकन शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून हे वक्तव्य केलं, ज्यात भारत, व्हिएतनाम आणि थायलंडकडून स्वतंत्र तांदूळ येत असल्याचं सांगितलं गेलं. सध्या भारतीय तांदळावर पन्नास टक्के tarrif आकारला जातो, परंतु आता त्यात आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. निर्यात आकडेवारी काय आहे तर दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये भारताने अमेरिकेला तीन पॉईंट तीनशे एकाहत्तर कोटी डॉलर किमतीचे बासमती तांदूळ आणि दोन पॉईंट चौऱ्याहत्तर लाख मेट्रिक टन तर झिरो पॉईंट पाचशे सेहेचाळीस कोटी डॉलरचे बासमती तांदूळ निर्यात केले होते, जे एकूण तांदूळ निर्यातीच्या केवळ तीन टक्के आहे. अमेरिका हा भारताच्या बासमतीसाठी चौथी सर्वात मोठी बाजारपेठ आहे. मात्र निर्यातीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता कमी असल्याचं निर्यातदार सांगतात, कारण खर्च ग्राहकांवर टाकला जाईल. या सगळ्याचे संभाव्य परिणाम काय होतील तर ट्रम्प यांच्या धमकीमुळे एल टी फूड्स आणि कोहिनूर फूड्स यासारख्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये सध्या सहा ते दहा टक्क्यांची घसरण झालेली आहे. बासमतीवर परिणाम कमी होईल, कारण अमेरिकन तांदूळ त्यांचे पर्यायी नाही. नॉन बासमती तांदळावर याचा अधिक परिणाम होईल, त्याला अधिक धोका आहे. भारतीय निर्यातदार संघटना म्हणजे I R E एफच्या मते अमेरिकन ग्राहक विशेषतः दक्षिण आशियाई आणि खाडी समुदाय यांना अधिक किंमत मोजावी लागेल. भारताला नवीन बाजारपेठा मिळवता येतील. आता ही माहिती नेमकी तुम्हाला कशी वाटली ते आमच्या या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि सर्वात महत्त्वाचं, आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.